नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे मोठे दोन नेते शरद पवार गटात जाणार असल्याच्या चर्चा रंगल्या आहेत. त्यावर आज मंत्री chhgan bhujbal यांनी भन्नाट प्रतिक्रिया दिलेली आहे. महायुती आणि महाविकास आघाडीत तीन तीन पक्ष आहेत. महायुतीतून तिकीट नाही मिळालं तर महाविकास आघाडीत मिळणार आणि महाविकास आघाडीत नाही मिळालं तर महायुतीतून मिळणार असल्याचं त्यांनी म्हटलं आहे. पत्रकारांनी आज अजित पवार गटाचे दोन बडे नेते राष्ट्रवादीत जाणार असल्याच्या चर्चा आहेत. त्याबाबत chhgan bhujbal यांनी विचारलं असता आपल्याला त्याबाबत माहिती नाही, मात्र इकडे तीन पक्ष तिकडे तीन पक्ष आहेत. दोघांना तिकीट मिळणार, एक इकडून तर दुसरा तिकडून. ज्यांना तिकिटे नाही मिळणार ते इकडून तिकडे, तिकडून इकडे जाणार. इकडे पण आयाराम गायाराम, तिकडे पण आयाराम गायाराम होणार. त्याच्यामध्ये फार असे काही नाविन्य नाही. एखाद्या पक्षाच्या वाटेला ती जागा येते, पण त्यांच्याकडे उमेदवार योग्य नसेल तर दुसरीकडील इच्छुक उमेदवार असेल त्याला उमेदवारी दिली जाईल, असे chhgan bhujbal यांनी म्हटले आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला या चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.